नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. केंद्रातील मोदी सरकारचा 10वा अर्थसंकल्प लोकसभेत सादर. कष्टकऱ्यांना 2 कोटी घरं, 300 युनिट मोफत वीज, युवकांना व्यवसायासाठी कर्ज अशा निर्णयाद्वारे नागरिकांना खुश करण्याचा प्रयत्न. लक्षतीर्थ वसाहतीमधील ती वादग्रस्त इमारत स्वतःहून उतरवून घेण्याची मुस्लिम समाजाकडून कार्यवाही. सलग दुसऱ्या दिवशी लक्षतीर्थ वसाहतीला पोलीस छावणीचं स्वरूप. राजारामपुरी परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. 5 ते 6 ठिकाणी झाला चोरीचा प्रयत्न. 60,000 रुपयांची रोकड, एक दुचाकी आणि किमती वस्तू असा सुमारे 2 लाखाचा ऐवज लंपास. उसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून दुचाकीची धडक. वाठाजवळ झालेल्या अपघातात 27 वर्षाच्या तरुणाचा जागीच मृत्यू. आणि प्रशासन गतिमान करण्यासह Kolhapur चे मूलभूत प्रश्न मार्गी लावू, जिल्ह्यात शांतता राखण्यासाठी ठोस उपाययोजना करू, नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही.